हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of CRISIL CRISIL. CRISIL क्रिसिलमध्ये C म्हणजे क्रेडिट, आर म्हणजे रेटिंग, I म्हणजे इन्फॉर्मेशन, एस म्हणजे सर्व्हिसेस, दुसरा आय म्हणजे इंडिया आणि एल म्हणजे लिमिटेड होत आहे. असे CRISIL CRISILचा full form Credit Rating Information Services of India Limited होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.